नमस्कार, विद्याज रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचा जाळीदार डोसा. तर ही रेसिपी बनवायला खूप सोपी आहे. उपवासाला sabudana खिचडी, भगर असे पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा येतो, तेव्हा sabudana आणि भगर वापरून आपण हे असे जाळीदार डोसे तयार करू शकतो. चला तर मग वेळ वाया न घालवता आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. उपवासाचा जाळीदार डोसा तयार करण्यासाठी भगर आणि sabudana मी भिजवून घेतलेला आहे. तर घरातील आपली रोजची जी वाटी असते त्या वाटीने एक वाटी भगर आणि त्याच वाटीने पाव वाटी sabudana हे दोन्ही मी एकत्रित रात्रभर भिजवून घेतलेलं आहे. जवळजवळ हे 7 ते 8 तास छान भिजलेलं आहे. आता याला आपल्याला मिक्सरमधून बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर भगर आणि sabudana दोन्हीसुद्धा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक मिरची घातलेली आहे आणि हे बॅटर या पद्धतीने मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. त्यासोबत या डोशाच्या बॅटरमध्ये तुम्हाला शेंगदाणे घालायचे असतील तर शेंगदाणेसुद्धा घालू शकता. तर डोशाचं हे पीठ वाटून तयार झालेलं आहे, पण हे थोडंसं घट्ट वाटत आहे म्हणून यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. तर नेहमी आपण डोसे बनवण्यासाठी ज्या पद्धतीचं बॅटर तयार करतो त्याच पद्धतीचं बॅटर आपल्याला इथे तयार करायचं आहे. आता तयार झालेल्या बॅटरमध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम स्मूथ असं डोश्याचं बॅटर इथे तयार झालेलं आहे. तुम्हाला हे जवळून सुद्धा मी दाखवलेलं आहे. या पद्धतीत बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर डोसा तयार करण्यासाठी पॅन एकदम व्यवस्थित गरम करून घेतलेला आहे. डोसा बॅटर पॅनवरती सोडण्यापूर्वी पॅनचं टेम्परेचर एकदा ते चेक करायचं आहे, कारण पॅन जर व्यवस्थित गरम झालेला असेल तरच या डोशाला जाळी व्यवस्थित पडते. पॅन जर थंड असेल तर डोशाला जाळी अजिबात पडत नाही. तर इथे बघा मोठ्या गॅसवरती पॅन व्यवस्थित गरम करून पातळ असा डोसा मी तयार केलेला आहे. आता तयार झालेला डोसा तुम्ही तेल किंवा तूप लावून दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घेऊ शकता. एक वाटी भगर आणि पाव वाटी sabudana एवढ्या प्रमाणात मीडियम साईजचे 8 ते 9 डोसे आरामात तुम्ही तयार करू शकतात. तर इथे तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असे डोसे तयार झालेले आहेत. तर 15 ते 20 मिनिटांमध्ये 8 ते 9 डोसे आरामात तयार होतात. तर डोसा तयार करताना कुठेही गॅस बारीक करायचा नाही, मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हे डोसे पटपट बनवून घ्यायचे आहेत. तर हे डोसे मी तेल लावून दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. तर आजचा हा डोशाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या फ्रेंड्स फॅमिली ग्रुपमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा नवरात्रीच्या उपवासामध्ये असे जाळीदार डोसे तयार करू शकतात. तर हे डोसे तयार करताना बॅटर जेवढं पातळ असेल तेवढीच डोशाला जाळी सुंदर पडते. त्याचबरोबर मोठ्या गॅसवरती पातळ बॅटर बनवून तुम्ही अतिशय पातळ आणि एकदम मऊ लुसलुशीत डोसे तयार करू शकतात.
तर तयार झालेले डोसे तुम्ही गरम असतानाच खायला घ्या, कारण थंड झाल्यानंतर हे डोसे थोडेसे कडक होतात. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही हे डोसे खाणार आहात त्याच वेळेस बनवून घ्या, पटकन तयार होतात, फार जास्त वेळ लागत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता सगळे डोसे मी तयार करून घेतलेले आहेत. काय सुरेख डोसे तयार झाले आहेत, याला जाळीसुद्धा अतिशय सुंदर आलेली आहे. तर या नवरात्रीच्या उपवासामध्ये या डोशाची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमचे अनुभव आमच्यासोबत कमेंटद्वारे शेअर करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स फॅमिली ग्रुपमध्ये नक्कीच शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोर असलेली बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या आणखीन नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळतील आणि तुम्ही आमचा एकसुद्धा व्हिडिओ मिस करणार नाही. तर तयार झालेले हे डोसे दह्याच्या चटणीसोबत छान लागतात, कारण या डोशाला आंबटपणा नसतो, त्यामुळे दही आंबट असतं. दह्याची चटणी बनवायची आणि त्यासोबत हे डोसे खायला घ्यायचे. तर दह्याची चटणी कशी तयार करायची याची रेसिपी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी मी अपलोड केली आहे, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.